नवऱ्याची बुटा पाहिजे.
याला घेऊन जा बाबू.
त्याच्या बदली काय पाहिजे तुम्हाला?
चला मला घेऊन.
थांब रे.
नाही पाहिजे.
कॅश किती?
ए
दहा हजार.
दत्त. So hey guys, welcome back to my YouTube channel. मी तुमचा लाडको Arjun Nimbalkar स्वागत करतो तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत हळद काढणीला. म्हणजेच लग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी नवरा नवरी आणि त्याच्यासोबत अनेक पाहुणे मंडळी जातात. तर आपण पण सुद्धा आपण पण जात आहोत आणि बघूया छोटासा हळद उतरवणीचा कार्यक्रम असेल आणि त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असेल. तर कारण खूप कार्यक्रम खूप छोटा आणि खूप भारी असणार. आणि मित्रांनो, याच वेळी असतो नवऱ्याच्या बुटं लपवण्याचा कार्यक्रम. तर बघूया आपल्या नवऱ्याची बुटं त्यांच्या हातात मिळत आहेत का, का आम्ही त्यांना घेऊ देतोय का. ठीक आहे, चलो. ही आपली सगळी आलेली गँग. तर मित्रांनो, खूप आनंदी आहे आपली नवरीबाई, आपली वहिनीबाई, कारण एक दिवसाआधीच इथे जड अंतकरणाने आपण या घराला, या घरातल्या परिवाराला सगळ्यांना निरोप देऊन आपण सासरी गेलेलो असतो आणि दुसऱ्या दिवशी परत त्यांना सगळ्यांना भेटायचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. तर आम्ही हे फोटोज काढले काही तिथे आणि ही नवऱ्याची बुटं काढून ठेवणं खूप रिस्की होतं म्हणून आम्ही ती लपवण्याचा प्रयत्न केला. आणि हे किती
ए
पाचशे आम्हाला असंच भेटेल.
पाच हजार, पाच हजार बस.
आम्हाला किती देणार?
अडीच हजार आम्हाला द्यायचे, मग चालतंय का?
नाही, तुम्ही तो नवरा आहे, तुम्ही नवरा
मग कॅन्सल.
तो आम्हाला देत नाही ना.
ए भाऊ आहे आम्ही.
आम्ही इथं जातो, मी इथं जातो.
काय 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 तुम्हाला काय पाहिजे?
एक जुता तुमच्याकडे आणि आमच्याकडे.
नाही नाही नाही
काय काय तुम्हाला काय? थांब थांब, आपण मांडवले गेलो. तुम्ही काय, तुम्हाला काय पाहिजे? नवऱ्याचे शूज पाहिजे. किती पैसे घेणार? पाच हजार तुम्ही घे, अडीच हजार आम्हाला दे, अडीच हजार तुम्हाला घे. बरोबर पट्टे पट्टे.
पाच हजार त्याने दिले बघायला नको, तो देणार नाही.
ते घालतो ना मी.
एक
द्यायला बोल ना मावशी.
मावशी कशी बोला?
थांबलोय, आम्हाला घरी जायचं.
मावशी
मावशी मावशी काय करायचं, द्यायचं की नाही द्यायचं?
नाही नाही आता अरे
या बी काय नाही चल रे.
ते नवऱ्याची चप्पल पाहिजे, नवऱ्याची बुट्टा पाहिजे,
जुता बोल, जुता बोल, जुता.
याला घेऊन जा बाबू.
त्याच्या बदली काय पाहिजे तुम्हाला?
चला मला घेऊन.
थांब रे.
नाही पाहिजे.
कॅश किती?
ए
दहा हजार.
दत्त.
हा.
एक एक पाय
डील सांगा.
सांगा ना.
अर्धे अर्धे.
ऐक, किती किती पाहिजे तुम्हाला?
मी काय बोलतो, अर्धे अर्धे ठरलंय. द्या अर्धे.
किती घेणार नवऱ्याकडून?
अमाऊंट सांगा.
तुम्हाला पाच पाच रुपये, आम्हाला सगळे.
विषय संपला ना आता तुम्हाला बुटच कोण देणार?
तेव्हा तेव्हा ते वहिनी बोलतच बघा तिकडे, ते बघा. चला रे
चल रे.
बुटा नाही देणार. दुसरं काय पाहिजे बोल. पट्टा बिट्टा.
ए राहू द्या, नका मागू उठ. नाही नका मागू उठ, जाऊ दे तसंच नवऱ्याला.
चला रे, चला रे, चला.
Deal cancel, deal cancel भाई, Deal cancel.
यायला पाहिजे. हजार नाही आले तर तिकडे.
तर मित्रांनो, या करवल्या आल्या यांना तरी आम्ही असं धुडकावून लावलं, पण हे गाव असल्यामुळे कुठून कसं को-, कधी येईल आणि कधी कसे शूज गायब करून घेऊन झाली याचा काही अंदाज नव्हता. म्हणून जिथे इथे नवरा घरी पाया पडण्यासाठी गावातल्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी जायचा तिथे आमची पूर्ण पलटण शूजच्या राखणदारीसाठी आम्ही सज्ज होतो. तुम्ही बघू शकता दोन शूजसाठी सहा जण नाही होत. तर असा शूज चोरीचा कार्यक्रम चालूच राहील. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे हळद उतरणीचा कार्यक्रम चालू आहे. तर दोन नवरे होते, दोन दोन्ही सख्या बहिणींचं लग्न एका वेळी होतं, त्याच्यामुळे दोघांचाही हळद उतरवणीचा कार्यक्रम एकत्रच होता. तुम्ही बघू शकता ही कोकणातील पारंपरिक पद्धत ही हळदीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते, सेलिब्रेट केला जातो. आणि त्याचबरोबर हा मान असतो की पाटाच्या खाली पैसे ठेवण्याचा, ही सुद्धा एक सुंदर आणि पारंपरिक अशी पद्धत आहे, वर्षानुवर्ष चालत आलेली आहे इथे. तर असे अनेक छोटे छोटे कार्यक्रम असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी तुम्ही बघू शकता हे असे बादलीच्या खाली किंवा असे एक त्यांना भेट स्वरूपामध्ये पैसे ठेवले जातात. हा त्यांचा मान असतो, तो त्यांना द्यायचा असतो. तर सगळे रीतिरिवाज आणि मान कंप्लीट करून झाल्याच्या नंतर असं सुंदर आणि चविष्ट असं गावरान कोंबडीचं जेवण म्हणजे नॉनव्हेजचं चिकनचं जेवण आपल्याला इथे करायला मिळतं. आणि तुम्ही बघू शकता चिकन वडे जसे ताटामध्ये आले सगळे चालू झाले. मग आम्ही सुद्धा ताव मारल्याच्या नंतर बघू शकता आता वेळ झाली घरी परतायची. आणि तर मित्रांनो, तृप्त मनाने आणि तृप्त पोटाने आपण निरोप घेऊया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बघत राहा Arjun Nimbalkar.